धुळे महानगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे गेल्या 15 ते 20 दिवसांपासून मोहाडीकरांना भीषण पाणीटंचाईचा सामना करावा लागला. ऐन उन्हाळ्यात मोहाडीकरांची पाण्यासाठी होणारी भटकंती युवा नेते कुणाल पवार व आकाश शिंदे यांनी सलग 4 दिवस रात्रंदिवस टँकरने पाण्याचा पुरवठा करून थांबवली आहे. तहानलेल्या मोहाडीकरांची तहान या युवा नेतृत्वाने भागविल्याने त्यांच्या या कार्याचं मोहाडी परिसरासह धुळे शहरातून कौतुक होत आहे. पाण्यापासून वंचित असलेल्या नागरिकांना पाणी मिळाल्याने नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. ऐन उन्हाळ्यात मोहाडीकरांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत होते. पिण्याच्या पाण्यासाठी देखील नागरिक त्रस्त झाले होते. मोहाडीकरांची ही व्यथा कुणाल पवार व आकाश शिंदे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी क्षणाचाही विलंब न करता गेल्या 3 दिवसांपासून रात्रंदिवस आपल्या कार्यकर्त्यांसह मोहाडीकरांना टँकरने पाणी पुरवठा केला आहे. भीषण पाणी टंचाईच्या काळात कुणाल पवार व आकाश शिंदे यांनी पाण्याचा पुरवठा केल्याने त्यांचे ऋणी असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.
मोहाडी गावातलं राहणारे आम्ही. आम्हाला कमीत कमी 16-17 दिवसापासून पाणी नाही इथे. आम्हाला कुणाल दादा व आकाश दादांनी पाणी यांनी
आकाश शिंदे
पाठवलं बुवा.
पुरवठा केला इथे. आज पहिली 16 दिवसात आमच्या घरी टँकर आले.
जयशंकर कॉलनी.
आजपर्यंत टँकर नव्हतं. जयशंकर कॉलनीमध्ये पाणी येत नाही म्हणून आता त्यांनाच माहिती काय समस्या आहे तिकडे.
पाणी 15-20 दिवस पण आम्हाला पाणी नाही साहेब आम्हाला, बरं का. आम्ही पाण्यासाठी वायवाय करतो, पाणी भेटत नाही आम्हाला. पुन्हा आम्ही केलो, त्यांनी लगेच आम्हाला टँकर पाठवली. आमच्या शब्दाला मान दिला, ते आले आमच्या गल्लीत टँकर आणली. आता नाही पाणी आलं तर उद्या तरी पाठवा आम्हाला एक टँकर अजून. आम्ही विनंती करतो तुमच्या वेळ कशी ते बोला. ही परिस्थिती बघा आमची, पाणी भेटत नाही. अंग धुवायला पाणी 2-2 दिवस आम्ही अंग धुत नाही. काय करायचं बोला?
उद्या एक टँकर पाठवून द्या.
प्यायला नाही तर आंघोळ कसं करणार आम्ही बोला? आणि आम्हाला परत उद्या आम्हाला टँकर पाहिजे एक या गल्लीमध्ये, तर तुमचा आभारी राहू आम्ही.
आम्हाला 15 दिवसापासून पाणी नव्हतं.
अंग धुवायला
फार पाण्याचं समस्या खडी होती. म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा एवढी अडचण आली आम्हाला.
पुन्हा दादाकडे बोला.
त्याच्यानंतर कुणाल दादा आणि आकाश दादा यांनी आम्हाला पाणी पुरवठा केला.
परत उद्या आम्हाला टँकर पाहिजे उद्या
आणि याच्या पुढे जर जोपर्यंत नळाला पाणी येत नाही तोपर्यंत पाण्याची तुम्ही मदत करा अशी आम्ही विनंती करतो.
विनंती करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीया सणाला सोने खरेदीसाठी शुभ मानले जाते. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर अनेक जण सोने खरेदी करतात. मात्र यंदा सोन्याने उच्चांकी दर गाठल्याने यावर्षी सोने खरेदीकडे सर्वसामान्य पाठ फिरवता की काय अशी शक्यता निर्माण झाली होती. मात्र या उलट चित्र आज धुळे शहरातील सराफ बाजारात बघायला मिळाले. सोन्याचा भाव 73,200 रुपये तोळा तर चांदीचा भाव 85,000 रुपये किलो असताना देखील सोने खरेदीसाठी शहरातील सराफ बाजारातील दुकानांमध्ये ग्राहकांची गर्दी बघायला मिळत आहे. दरम्यान सद्यस्थितीत सोन्याचा दर 73,000 रुपये असला तरी मात्र दिवाळीपर्यंत 80,000पर्यंत सोने पोहोचण्याची शक्यता व्यापाऱ्यांकडून वर्तवण्यात आली आहे. तसेच 20 मे रोजी देखील लोकशाहीचा सर्वात मोठा मतदानाचा सण येत आहे. त्या दिवशी देखील नागरिकांनी मतदानासाठी घराबाहेर पडून 100% मतदान करावं असं आवाहन नाशिककर ज्वेलर्सचे अजय नाशिककर यांनी केले आहे.
आज दिनांक 10/5/2024, 3.5 मुहूर्तातला आज अक्षय तृतीया सण. आज अक्षय तृतीया संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात आणि खास करून आपल्या खानदेशात अत्यंत सुंदररित्या साजरी केला जातो. अक्षय तृतीयाचा म्हणजे अक्षय, आज बरेचशी मंडळी अगोदरच ठरवून गाडी, प्लॉट, फ्लॅट, बंगला हे सर्व खरेदी करण्यासाठी छान मुहूर्त निवडतात. पण 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त असल्यामुळे आज सोनं अर्धा ग्रॅम म्हणा, 1 ग्रॅम म्हणा मुहूर्ताचं घेत असतात. आज खानदेशात सगळी आखाजीची म्हणून मटके वगैरे भरून त्याची पूजा केली जाते आणि सुंदर खरेदी वगैरे करून सुवर्ण क्षण वेचले जातात. तर आता अक्षय तृतीयाचे अचानक थोडेसे भाव कमी जास्त वाढलेले आहेत. 73,200 रुपये प्रति 10 ग्रॅम सोन्याचा आहे. दागिन्यांचा भाव 67,000पर्यंत आहे. हॉलमार्क दागिने आहेत त्याच्यात आणि 3% GST वेगळा. त्या अक्षय तृतीयाला सर्वांच्या आनंदी मनाने खरेदीने आणि 3.5 मुहूर्तांनी खरेदी केली जाते आणि हा सण साजरा केला जातो. विशेष म्हणजे असंच येणाऱ्या 20 मे रोजी एक छान नवीन मुहूर्त आहे. देशासाठी हा चांगला मुहूर्त आहे. मतदान आहे. या मतदानाच्या दिवशी आपण सर्व उभयतांनी अगदी सणावारासारखं पूर्ण 100% मतदान करावे आणि आपले माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आवाहन केलेले आहे, त्यांच्या आव्हानाला आपण छान उत्तम प्रतिसाद देऊन मतदान सुंदर आणि आनंदात पार पाडावे आणि 100% करावे ही विनंती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात यावली यांनी आज गरीब महिलांना माठ देऊन नागरिकांच्या घशाला पडलेली कोरड थंड पाण्याच्या माठाने भागवली आहे. आज वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने धुळे शहरातील अंजन शहा तथा सरकारी मस्जिद जवळ वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात यांनी गोरगरीब महिलांना मातीने बनवलेले थंड पाण्याचे माठचे फ्रीमध्ये वाटप केले आहे. त्यांनी केलेल्या ह्या कार्यामुळे त्यांचे संपूर्ण शहरात कौतुक होत आहे. आपण समाजाचे काही देणे लागतो या शुद्ध हेतूने प्रकाश आंबेडकरांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात यांच्या माध्यमातून गरीब महिलांना थंड पाण्याचे माठ वाटप करण्यात आले. तसेच दिवसभर शंकर खरात यांच्या माध्यमातून जिल्हाभर विविध उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी सिद्धार्थ वाघ, बॉबी नागमल, वंचितचे तालुका अध्यक्ष अमोल पवार, शहराध्यक्ष फकुद्दीन खाटीक, वाहतूक सेनाध्यक्ष रहीम पटेल, सागर शिरसाट, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, नितीन मसदे, आकाश कदम, बबलू खरात, सचिन खरात यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बहुजनांचे हृदय सम्राट श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात यांनी गरीब गरजू महिलांसाठी, ज्यांना थंड पाणी पिण्यासाठी मिळत नाही, फ्रीज वगैरे नाहीत, अशा लोकांना थंड पाण्याचे जे मडके आहेत हे वाटप केलेले आहेत. बंधूंनो, देशात एका बाजूला लोकसभेच्या निवडणुका असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न किंवा गरिबांकडे या सरकारने आणि या इतर पक्षांनी दुर्लक्ष केलेले असताना हा एक अतिशय चांगला उपक्रम आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर अण्णा खरात यांनी हा आज राबवलेला आहे. आणि असे अनेक आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अमोल भाऊ पवार, नितीन मजदे, शहराध्यक्ष फका पैलवान, रहीम दादा,
बोला बोला बोला.
बाकीच्यांचे काही नावं मला मी बोलत नाही, परंतु बंधूंनो, एवढं असताना अजून अनेक कार्यक्रम या निमित्ताने आम्ही सर्व टीमने, शंकर अण्णा आणि आम्ही अनेक कार्यक्रम असे वाढदिवसानिमित्त आज करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या उमेदवारांची मुदत संपुष्टात येत असल्याने निवडणूक आयोगाने राज्यातील 2 शिक्षक व 2 पदवीधर मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. यात नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाकरिता 22 मे पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. 24 मेला उमेदवारी अर्जाची छाननी होणार आहे, तर 27 मे रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत देण्यात आली असून 10 मे रोजी सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मतदान असणार आहे. 13 जून रोजी या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीकरिता धुळे जिल्ह्यातून 8088 शिक्षक मतदान करणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. परशुराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त परशुराम युवा मंच व ब्राह्मण समाजाच्या वतीने कालिका माता मंदिर चौकात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी परशुराम महाराज की जय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. या प्रसंगी पुष्कर दीक्षित, उमेश पंचभाई, राहुल याज्ञिक, प्रथमेश जोशी, नितीन जोशी, गौरव कुलकर्णी, दिवेश जोशी, पुष्कर जोशी, हिमांशू शर्मा आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी पुष्कर महेंद्र दीक्षित. भगवान परशुराम जयंती उत्सवाच्या संदर्भात आज अक्षय तृतीया दिनांक 10 मे 2024 या दिवशी सकाळच्या सत्रात यल्लमादेवी मंदिरात आरतीपासून सुरुवात करण्यात आली. दुपारच्या सत्रात भगवान परशुराम चौक कालिका माता मंदिरजवळ त्या ठिकाणी शोभायात्रेचं प्रयोजन आणि पुढचं स्वरूप आखण्यात आलं. संध्याकाळच्या वेळी मनोहर चित्र मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या शोभायात्रेची सुरुवात होईल. शोभायात्रेमध्ये भगवंत परशुरामांची उत्तम अशी सुबक मूर्ती, त्यानंतर आणि ढोल पथकाचा समावेश असेल. असंख्य समाज बांधवांनी ब्राह्मतेज आणि क्षत्रतेज समाज एकत्रीकरण आणि धर्मबांधणी करण्यासाठी सर्व बांधवांनी एकत्र यावेळी शोभायात्रेची शोभा वाढवावी ही भगवान परशुराम युवा मंच तसेच भगवान परशुराम जन्मोत्सव समिती यांच्यातर्फे विनम्र आवाहन करण्यात येत आहे. सर्वांनी मोठ्या संख्येने आणि चांगल्या परिवाराच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी एकत्र यावे ही आमची नम्र विनंती. जय परशुराम.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या 893 जयंतीनिमित्त महात्मा बसवेश्वर चौक येथून प्रतिमा पूजन व रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बसवेश्वर महाराज यांच्या स्तंभाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुशील महाजन, किशोर मोगलाईकर, दिनेश डोंगरे, नितीन लिंगायत, सचिन कर्णे, कपिल लिंगायत, शशी मोगलाईकर, चुलू आवळकंटे, राकेश गादगे, राजू हेडे, प्रशांत लगडे, अनिल बोब, प्रवीण ज्ञाने, वाल्मिक लिंगायत, रिंकू लगडे, प्रशांत हेडे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या 893 जयंतीनिमित्त सर्व वीरशैव लिंगायत बांधवांतर्फे, सर्व बांधवांतर्फे कार्यक्रम आयोजित केला आहे. सकाळी 9:30 वाजता महात्मा बसवेश्वर चौकामध्ये प्रतिमा पूजनचा आहे. त्यानंतर महापालिकेत आणि कलेक्टर ऑफिस. दुपारी 12 वाजता महाराजांच्या जन्मानिमित्त गल्ली नंबर 5 मठ येथे जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. तरी सर्वांनी यावे. तसंच अक्षय तृतीयेनिमित्त सर्व धुळेकर हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
नाव सांगा.
सकाळी प्रतिमा पूजन, त्यानंतर 9:30 वाजता रॅलीचे आयोजन केले आहे. रॅली आपली गल्ली नंबर 5 येथून निघून धुळे महापालिका, तेथून कलेक्टर ऑफिस येथे निघणार आहे. नंतर मठामध्ये गल्ली नंबर 5 येथे महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला आहे. तसेच संध्याकाळी 6 वाजता भव्य अशी मिरवणूक आयोजित केली आहे. मिरवणूक झाल्यानंतर मठामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तरी
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.